Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं. यासाठी तुम्हाला मी टू बीच्या रूपापासून, टू डूच्या रूपापासून, टू हॅवच्या रूपापासून आणि ही जे काही भविष्यकाळी सहाय्यकारी क्रियापदं आहेत, will, would, shall, should, can, could, may, might, must, must या सर्वांपासून कसे वाक्य बनवायचे हे तुम्हाला मी सविस्तर शिकवलेलं आहे. जर तुम्ही नवीन बघत असाल तर तुम्ही पाठीमागचे व्हिडिओ बघू शकता. आणि आज जे मी तुम्हाला शिकवणार आहे वाक्य बनवण्याचा एक वेगळा प्रकार, तो म्हणजे सुरुवातीला आपण सहाय्यकारी क्रियापदापासून बनणारे वाक्य आपण सांगितलेले आहेत. तर आता मेन क्रियापद जे आहे, मेन व्हर्ब जे आहे, तर त्या मेन व्हर्बपासून कसं वाक्य बनतं हे तुम्हाला मी शिकवणार आहे. उदाहरणार्थ मी एक वाक्य आहे, मी खेळतो, मी खेळतो, मी खेळतो हे वाक्य आहे. तर हे वाक्य ज्यावेळेस आपण इंग्लिशमध्ये करतो तर त्यावेळेस आपल्याला यामध्ये सहाय्यकारी क्रियापदाची गरज पडत नाही. म्हणजेच कर्ता, आय म्हणजे कोण, आय म्हणजे आयला काय म्हणतात आपण, आय म्हणजे मी, आय हा कर्ता आणि त्यानंतर खेळतो म्हणजे ही वर्तमान काळातली क्रिया आहे, म्हणून क्रियापदाचे पहिले रूप I play, मी खेळतो. I play म्हणजे हा झाला सब्जेक्ट आणि हा झाला व्हर्ब. व्हर्ब म्हणजे व्हर्बला one, V1, subject plus V1. V1 म्हणजेच व्हर्बचा फर्स्ट फॉर्म. व्हर्बचे तीन फॉर्म असतात आणि ING लावून तुम्ही हा चौथा फॉर्मसुद्धा तयार करायला लागलेले आहात, बरोबर. त्यासाठी आपण वर्तमानकाळी, साध्या वर्तमान काळातलं वाक्य ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेस कर्ता अधिक क्रियापदाचे पहिले रूप. I play, play हे काय क्रियापद आहे. तर क्रियापदाचं दुसरं रूप कोणतं मग प्लेचं, त्याला ED प्रत्यय लावला जातो, PLAYED, played. हे झालं V2 आणि V3 सुद्धा PLAYED, played, हे V3. अशा पद्धतीनं क्रियापदाचे हे तीन रूप असतात. तर वर्तमानकाळी वाक्य तयार करत असताना आपण पहिलं रूप वापरतो, त्यानंतर स्टेप बाय स्टेप भूतकाळी वाक्य बनवताना आपण काय करत असतो? साधा भूतकाळ असेल त्यावेळेस क्रियापदाचे दुसरे रूप वापरतो आणि पूर्ण काळातील वाक्य ज्यावेळेस आपण आपल्याला बनवायचं असतं त्यावेळेस आपण पूर्ण काळासाठी हे क्रियापदाचे तिसरे रूप वापरत असतो. म्हणून हे वाक्य झालं I play, मी खेळतो. अशा पद्धतीनं हे साध्या वर्तमान काळातलं वाक्य आणि क्रियापदापासून तयार होणारं वाक्य. अगोदर मी तुम्हाला फक्त हेल्पिंग व्हर्ब, सहाय्यकारी क्रियापदापासून बनवणारे वाक्य मी शिकवलेले होते. आज मी आपणास शिकवत आहे क्रियापदापासून म्हणजेच मेन व्हर्बपासून बनणारी वाक्य. I play, मी खेळतो. तर मग आता याचंच आपण आपल्याला ज्यावेळेस भूतकाळी वाक्य करायचं तर त्यावेळेस काय होतं? मी खेळलो, मी खेळलो, मी खेळलो, मी खेळलो हे वाक्य साध्या भूतकाळातलं झालं. म्हणजे इथं आपल्याला कोणतं रूप वापरावं लागेल क्रियापदाचं? क्रियापदाचे दुसरे रूप I played. आलं लक्षात? कर्ता अधिक क्रियापदाचे दुसरे रूप म्हणजेच साधा भूतकाळ. मग आता हा साधा साधा वर्तमानकाळ झाला, हा साधा भूतकाळ झाला आणि आता आपल्याला साध्या भविष्यकाळातलं वाक्य सांगतो तुम्हाला मी आता. मी खेळणार, मी खेळणार, मी खेळणार. तर मग काय येईल इथं? I shall play, I shall play, I shall play, I shall play, मी खेळणार. मग हा झाला वर्तमान, हा झाला भूतकाळ आणि हा झाला भविष्यकाळ. तर प्रत्येकासाठी आपण काय केलं? साध्या साध्या काळासाठी पहिल्यांदा कर्ता वापरला, कर्ता हा आय म्हणून वापरला, त्याच्यानंतर मेन व्हर्ब वापरलं, क्रियापदाचे पहिले रूप, हे झाला साधा वर्तमान काळ. त्यानंतर आपण क्रियापदाचे दुसरे रूप वापरले, I played, मी खेळलो. मी खेळणार म्हणजे ही भविष्यातली क्रिया आहे, मी खेळणार, खेळायला का सध्या नाही, तर मी खेळणार, I shall play. आता त्याच्यानंतर ही झाले साधे. आता काय येतो त्याच्यानंतर? चालू येतो, चालू वर्तमान काळ. तर मग चालू वर्तमान काळातलं वाक्य काय येईल? चौथं, मी खेळत आहे, मी खेळत आहे, मी खेळत आहे.
मी खेळत आहे. I am playing. I am playing. मग इथं आपल्याला काय करावं लागेल? चालू काळ असल्यामुळं हे सहाय्यकारी क्रियापद घ्यावं लागेल. Am, I am playing, PLAYING, ING, प्रत्यय लावा मेन व्हर्बला. I am playing, मी खेळत आहे. मग आता ह्याचंच चालू भूतकाळामधलं वाक्य आहे. मी खेळत होतो. मी खेळत होतो. मी खेळत होतो. मग आता इथं ॲम ऐवजी काय येईल इथं? I was playing. I was playing. I was playing. आता चालू भविष्यकाळ. मी खेळत असेन. मी खेळत असेन. I shall be playing. I shall be playing. I shall be playing. मी खेळत असेन. मग आता हे सुद्धा झाले चालू. हा झाला चालू, चालू वर्तमानकाळ, चालू भूतकाळ आणि चालू भविष्यकाळ. हे तिन्हीसुद्धा काळातले आपले चालू चालूमधले काळातील वाक्य झालेले आहेत. I shall be playing. मी खेळत असेन. आता पूर्ण वर्तमानकाळ. पूर्ण वर्तमान काळामधलं वाक्य असेल, मी खेळलो आहे. मी खेळलो आहे. मी खेळलो आहे. पूर्ण. मी खेळलो आहे. मी खेळलो आहे. I have played. I have played. तुम्हाला मी सांगितलं होतं, पूर्ण वर्तमान काळातलं किंवा पूर्ण काळातील वाक्य बनवण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं? क्रियापदाचे तिसरे रूप वापरावं लागते. म्हणजे आपण इथं V3 वापरलेलं आहे.
आता आपण हा पूर्ण वर्तमान काळ वापरला, बरोबर? आता पूर्ण भूतकाळातलं वाक्य, मी खेळलो होतो. मी खेळलो होतो. तर मग इथे काय येईल? I had played. I had played. पूर्ण, हा पूर्ण भूतकाळ. मी खेळलो असेल. मी खेळलो असेल. मी खेळलो असेन. मी खेळलो असेन. I shall have played. I shall have played. I shall have played. Number 10. मी खेळत खेळत आलेला होतो. मी खेळत आलेला होतो. मी खेळत आलेला होतो. मी खेळत आलेला होतो. I shall have been playing. I shall have been playing. I shall have been playing. मी खेळत आलेला होतो. तर अशा पद्धतीनं तुम्ही हे वाक्य तयार करा. या वाक्याची चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा, लाईकसुद्धा करा आणि जे नवीन कोणी बघत असतील त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.